Welcome, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे, welcome. चला मित्र, आता आपण चाललो आहोत, आलेलो आहोत आपण आपल्या घराजवळ आहे एक इराणी कॅफे, भारती विद्यापीठ बॅक गेट. तर नक्की आता आपण तिथे जाणार आहोत आणि मस्त मस्त तिथे इराणी स्टाईल बन मस्का, चहा, केक, पेस्ट्री असं पदार्थ तिथं आहेत. आणि तिथे नवीनच हॉटेल ओपन झालेलं आहे, खूप सुंदर हॉटेल आहे. नक्की तुम्ही हॉटेलला व्हिजिट करा. हॉटेलचं नाव आहे इराणी केफ. हो, इराणी कॅफे. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागतम. बाजूरा यम आले आहेत. आता आज काका तुम्हाला कुठे नेणार आहेत? हो, चहा प्यायला, चहा चहा आणि तिथे बन मस्का पुण्यामध्ये फेमस आहे. आता आम्ही आलो. हो हो, नेटचा प्रॉब्लेम आहे. बाजूराम झालेला आहे. नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? हो, थोडा आहे, काय हरकत नाही. चला, will continue. कलपत हो ने हो, इथं भरपूर खाऊ गल्ली आहे. आता आपण कुठं नेणार आहेत का नेणार आहेत तुम्हाला? हो, इराणी कॅफे. हो, खूप छान नवीन हॉटेल आहे, खूप सुंदर अरेंजमेंट आहे बसण्याची. अगदी एकदम इथं कॉलेज कॅम्पस आहे. आज संडे आहे. बघा तुम्ही तिकडे कसे खाटखुट खाटखुट चालू आहे दादांचं. हो, यमीस कर्मी आपण होतं. भरपूर हॉटेल्स आहेत कलपता. हो, आज संडे आहे. बघा इकडे भरपूर क्राऊड आहे. पाणीपुरी विणीपुरी सगळं मिळतं. ही आमची सोसायटी आहे, काय हरकत नाही. <laughs> आणि इकडे सगळे दुकान आहेत. चला, जास्त वेळ न घेता आपण जाऊया. <laughs> एक तास कंप्लीट लाईव्ह राहील आपला. हो, 8 वाजून 8:15ला सुरू केला, 9:15पर्यंत आपण लाईव्ह घेऊया. चला, स्वागत आहे तुमचे. आज मेसेज वाचायला थोडा प्रॉब्लेम येईल, काय हरकत नाही. मेसेज वाचायला थोडा प्रॉब्लेम येईल, काय हरकत नाही. नमस्कार दादा, फर्स्ट लाईक डन केले, धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद. स्वागत आहे. हो, welcome to Marathi One Man Show, स्वागतम. चला मित्र, आता बघा इकडे सगळे खाऊ गल्ली आहे आणि ही आमची सोसायटी आहे बिल्डिंगवर. आणि आता आपण फर्स्ट लाईक डन केलेले आहे. आता आपण चाललेलो आहोत. हो, PICT college समोर अगदी भारती विद्यापीठ, इराणी कॅफे दिसत असेल तुम्हाला. आता आपण हळूहळू जाणार आहोत. खूप सुंदर हॉटेल आहे. मगाशी भरपूर गर्दी होती. चहाची वेळ होती 6, 6:30ला. आता थोडी गर्दी पसरलेली असेल, पण ते हरकत नाही. माझ्या घराच्या खालीच आहेत ते, जे मालक माझे मित्र आहेत. हो, त्या परमिशन आपण घेतो, परमिशनशिवाय आपण जात नाही. स्वागतम. आता आलेलं बघा इराणी कॅफ. हो, इराणी कॅफे, स्वागतम मित्र. चला आता थोडीशी गर्दी कमी झालेली आहे, त्यामुळे आपल्याला लाईव्ह व्यवस्थित घेता येईल तिथे. स्वागतम. इराणी कॅफे.
बाजूराव दादा, नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? हा, काय हरकत नाही दादा, थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम येतोय का, हरकत नाही. फर्स्ट लाईट विद्यार्थ्यांचा नमस्कार का, लाईक डन. हो, आता आज काका कुठं नेणार आहेत तुम्हाला बघूया. हो, खूप सुंदर, खूप सुंदर आहे इराणी कॅफे. लाईक डन, धन्यवाद. हो, इराणी कॅफे पुणे एकदम सुंदर आहे. पहिला कव्हरेज आहे आपला आणि आपण इथे ही बिल्डिंग जी आहे, या बिल्डिंगमध्येच मी राहतो आणि इकडे सगळे खाऊ गल्ली आहे, सगळे कॉलेज कॅम्पस आहे, सगळे कॉलेजचे मुलं मुली. आज संडे आहे बघा आता, खूप छान आहे. आज देवळाचं दर्शन घेणार होतो, पण मी दर्शन घ्यायला आलो होतो, दर्शन घेतलं आणि आमचे हे इराणी कॅफे आहे, नवीनच उघडलेलं आहे. तिथे आम्ही त्यांना विचारलं, ते म्हणले या तुम्ही, तर आपण जाणार आहोत. इकडे PICT college आहे, तर तुम्ही पाहू शकता PICT. हो, welcome. हे बघा, इकडे PICT college आहे. Welcome, welcome. बघत असाल तुम्ही आणि त्याच्या ऑपोजिट आहे इराणी कॅफे. हो, इकडे आपण आता जाणार आहोत मित्र. Welcome to Marathi One Man Show, स्वागत आहे तुमचे. विद्यार्थी म्हणतात नमस्कार काका, लाईक डन, धन्यवाद. हो, ज्या भारती विद्यापीठ back gate, Katraj, Pune. This live is from Pune, opposite to PICT college, Pune Institute of Computer Technology, just in front of my building. Yes, Irani cafe. चला मित्र, आता आपण जाऊया.